शहरातील उखडलेले रस्ते आणि ठिकठिकाणी पडलेले खड्डे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करत आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी बुधवारी Ulhasnagar महापालिकेविरोधात एक अनोखा आणि लक्षवेधी आंदोलन प्रकार केला. शहरातील प्रमुख रस्त्यांवरील खड्ड्यांवर रांगोळी काढून आणि जोरदार घोषणाबाजी करत मनसे कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. हा विकास की विनाश, मनपा हाय हाय, खड्ड्यांपासून मुक्तता द्या, खड्ड्यांपासून मुक्तता द्या अशा घोषणा देत आंदोलकांनी रस्त्यांवरील दुरावस्थेचे चित्र स्पष्ट केले. या आंदोलनाचे नेतृत्व मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख आणि शहराध्यक्ष संजय घुगे यांनी केले. यावेळी जिल्हा संघटक दिलीप थोरात, उपशहराध्यक्ष सचिन बेंडके यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. दरम्यान आंदोलकांनी शांततेत आंदोलन सुरू ठेवले असताना सेंट्रल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सर्व आंदोलकांना ताब्यात घेतले आणि त्यांना पोलीस ठाण्यात नेऊन आंदोलनाची सांगता केली.
Ulhasnagar शहरामध्ये पूर्ण रस्त्यावर खड्डे के खड्ड्यात रस्ते असा प्रकार झालेला आहे आणि हा जो महत्त्वाचा जो रस्ता आहे हा या रस्त्यावर एवढे खड्डे आहेत की चालताना असं वाटतं की गाडीमध्ये की कुठेतरी आपण होडीमध्ये चालतोय. आणि अशा प्रकारे इथले व्यापारी सुद्धा आम्हाला भेटायला आले. व्यापारी बोलतात आम्ही महानगरपालिकेत गेलो, प्रत्येक वेळेला तक्रार दिली, पण तो तक्रारीचं काही निरसन होत नाही. नगरसेवकांना सांगितलं पण नगरसेवक ध्यान देत नाही. तेच खड्डे, तेच ठेकेदार, ही ही जी पद्धत आहे ही का चालू आहे? कारण की इथले जे अधिकारी आहे हे अधिकारी कमिशन घेतात, आणि त्याच्यामुळे त्याच ठेकेदारांना परत ते ठेका भेटतो आणि ते ठेकेदार त्या ठिकाणी थुकपट्टी लावण्याचं काम करतात. आणि यामुळे प्रशासनाला जाग आली पाहिजे, आयुक्तांना याची जाग आली पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी खड्ड्यांमध्ये आमच्या जे महिला पदाधिकारी आहेत त्यांनी खड्ड्यांमध्ये ना रांगोळी काढून महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे. जर लवकरात लवकर जर हे खड्डे भरले गेले नाही आणि गणपती उत्सव आता जवळ येतोय, हिंदूंचा सण आहे, पण अशामध्ये जर एखादी मूर्तीची जर विटंबना झाली आणि जर काही जर अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी आयुक्त हे जबाबदार राहतील याची त्यांनी दक्षता घ्यावी.